हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कशा आहात तुम्ही सगळ्याजणी? खूप छान, मस्त आणि मजेत असणार. तर कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी, केलेल्या कमेंटसाठी तुमचे खरंच खूप खूप मनापासून आभार मानते. आणि आजचा वार आहे गुरुवार. तर गुरुवारची सकाळची जी काही देवपूजा होती ती इथे झालेली आहे. संपूर्ण देवपूजा वगैरे झाल्यानंतर मग मी लगेचच आपले हळदीचं लेपन आहे ना त्याला सुरुवात केलेली होती, कारण आज बरीचशी कामही होती आणि ती कामं व्हायच्या आधी म्हटलं हळदीचं लेपन करून घेऊयात, कारण बराचसा उशीर होऊन जातो कामांमध्ये. तर तोपर्यंत लेपन वगैरे सुकून जाईल आणि ओलं असताना लेपन तोपर्यंतच मी उंबरठ्याची पूजा करून घेते. रांगोळी मात्र शेवटी काढून घेणार आहे, कारण पूर्ण सुकायची वाट बघितली तर खूप जास्त उशीर होऊन जातो उंबरठ्याची पूजा करण्यासाठी. त्यामुळे सुरुवातीला आधी आपलं लेपन करून घेतलं आणि मग आपलं नित्य जे काही महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे यांची विचारपूस करून घेणं. झाडांना मस्त छान असं पाणी घातलं. त्यानंतर आता नाश्त्यासाठी तर काही टेन्शन नाही आहे. आता लाडू बांधलेले आहेत म्हटल्यावर सकाळी नाश्ता मस्त छान असा होऊन जातो आणि सोबतच आपलं ज्यूस पण सकाळी घेतलेलं असतं, त्यामुळे नाश्त्याला थोडाफार उशीर झाला तरी काही हरकत नसते. उंबरठ्याजवळ आज रांगोळी सिद्धीने काढलेली होती. अगदी तिने साधी सोपी पटकन 2 मिनिटातच काढून आली आणि मी तिला म्हटलं, काय गं एवढी लगेचच कशी आली रांगोळी काढून? तर बघते तर तिने खूपच साधी सिंपल अशी रांगोळी काढून झालेली होती तिची. तर मग मूडवर असतं मुलांचंही, एखाद्या वेळेस मूड असला तर खूप जास्त छान चांगली काढतील, नाही तर मग अगदी 2 मिनिटात कुठलंही काम मात्र करायच्या मागे असतात. तर तिने रांगोळी काढलेली होती. म्हटलं चला असू द्या आता जशी आहे तशी. तर त्यानंतर मग नाश्ता वगैरे झाल्यानंतर आमची जेवणाची तयारी झालेली होती. असं काही बनवलेलं असलं ना घरामध्ये लाडू वगैरे म्हणा, तर नाश्त्याचा तेवढा भार पण कमी होऊन जातो आपल्यावरती. म्हणजे रोज रोज बनवायची गरज पडत नाही जर काही असलं घरामध्ये तर. नाश्ता झाला, चहा तर आता ज्यूस असल्यामुळे चहा काही घेतलेला नव्हता सकाळी. आणि आज मस्त छान अशी वांग्याची भाजीची रेसिपी जी आहे ना ती तुमच्यासोबत शेअर करूया. रोज रोज तेच तेच जेवण म्हटलं काहीतरी नवीन अशी भाजी करूयात आणि आता नवीन नवीन भाज्या तुमच्यासोबत रोज रोज शेअर करूया. त्यामुळे मग मी इथे मस्त छान असे मोठ्या साईजचे वांगे होते तर अशा पद्धतीने त्यांना ना कट करून घेत आहे आणि मधल्या साईडलाही व्यवस्थित असे कट करून ना चौकोन पाडून घेत आहे, कारण जो काही त्यात मसाला वगैरे वाटून भरणार आहे ना मी, तो व्यवस्थित छान असा त्याच्यामध्ये सगळीकडे मुरला जाईल म्हणून मग अशा पद्धतीने मधोमध त्यांना व्यवस्थित असे कट करून घेत आहे. खूप छान चवीला मस्त होतात. वरून थोडेसे लाल तिखट घालत आहे, थोडी हळद घालणार आहे आणि मीठ घालणार आहे. हा सगळा जो काही मसाला आहे ना तो अशा पद्धतीने वांग्यांवरती पसरवून झाल्यानंतर मग व्यवस्थित असं त्यांना लावून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून वांगे आपले काळे पडत नाही आणि तसेच्या तसे राहतात आणि मसालाही छान आतमध्ये ना मुरला जातो. तर अशा पद्धतीने व्यवस्थित छान आपल्या संपूर्ण वांग्यांवरती तो जो मसाला काही आपण टाकलेला आहे तो पसरवून घ्यायचा. त्यामुळे वांग्यांची जी चव आहे ना बनवून झाल्यानंतर अधिकच छान होते, आतमध्ये मस्त लागतो संपूर्ण मसाला मुरला गेला की. तर सगळ्या वांग्यांना तशा पद्धतीने मसाला लावून घेतलेला होता. 5-10 मिनटं मी ते तसेच ठेवले आणि वरून थोडंसं नॉर्मल धना पावडर घातलेलं होतं. रोज रोज जर सारखं सारखं तसं सेम सेम पद्धतीने जेवण असलं की घरात मुलांनाही जरा काहीतरी नवीन पद्धतीच्या भाज्या ज्या आहेत ना त्या खाव्याशा वाटतात. तर आता कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे जे वांगे व्यवस्थित छान मसाला मी त्यांना लावून घेतलेला होता ना ते याच्यात घालून छान असे परतवून घेणार आहे त्यांना. म्हणजे 80% तरी वांगे याच्यामध्ये लगेच होऊन जातात. आणि हे वांगे ना कोवळे असल्यामुळे त्यांना अजिबात वेळ लागला नाही, लगेच मऊ झाले ते. 2-3 मिनटंच मी यांना परतवून घेतलेलं होतं असं. आणि अर्धेच घातले कारण जास्त असल्यामुळे एवढ्या कढईमध्ये बसत नव्हते. मग थोडे थोडे करूनही आपण वांगे जे आहेत ते अशा पद्धतीने फ्राय करून घेऊ शकतो तेलामध्ये थोडं थोडं टाकून. मस्त छान झाले होते. असं वाटत होतं की असेच नुसते जरी चपातीसोबत खाल्लं ना तरीसुद्धा खूप छान लागेल असे फ्राय केलेले असं वाटत होतं. तर संपूर्ण वांगे मग मी असे इथं तेलामध्ये शॅलो फ्राय करून घेतलेले होते. तर बघू शकतात. आता परत त्याच कढईमध्ये थोडं तेल घालणार आहे आणि जिऱ्याची फोडणी देऊन घेणार आहे. जिरं आणि लसूण आणि कढीपत्ता बस, बाकी काही नाही. नंतर त्याच्यामध्ये मग बारीक कट करून घेतलेला कांदा घालणार आहे आणि हे सगळं कांदा मस्त छान असा सोनेरी रंग येईपर्यंत कांदा मस्त परतवून घ्यायचा आहे. आणि जर आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो घालायचा असेल ना तर आपण बारीक कट करूनही घालू शकतो, पण मी पेस्ट करून घालणार आहे. कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत परतवून झाला की त्याच्यामध्ये 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि धना पावडर 2 चमचे, गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. मीठ आपण वांग्यांमध्येही घातलेलं होतं, त्यामुळे अंदाज बघून व्यवस्थित कमी जास्त आपण करू शकतो. त्यानंतर मग मी ते टोमॅटो मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला होता, त्याची पेस्ट केलेली आहे ती घातलेली आहे. आणि पुन्हा एकदा संपूर्ण मसाला मस्त छान असा थोडंसं पाणी टाकलेलं होतं आणि तेल सुटेपर्यंत मसाला मस्त परतवून घेतलेला आहे.
टोमॅटो जर बारीक कट करून घातला तर चांगला व्यवस्थित शिजेपर्यंत त्याला परतवून घ्यायचा, नाहीतर पेस्ट घातली तर अजूनच भाजी छान होते, म्हणजे घट्ट होते जरा आपली भाजी. तर संपूर्ण मसाला व्यवस्थित छान तेल सुटेपर्यंत परतवून झाल्यानंतर आपण जे वांगे शालो फ्राय करून घेतलेले होते ना, ते याच्यामध्ये घातलेले आहेत आणि छान असं परतवून घेतलेलं आहे, जेणेकरून जो काही मसाला आपण परतवून घेतलेला होता तो यांच्यामध्ये व्यवस्थित असा मुरेल आणि आपली भाजी जी आहे ती एकसारखी छान होईल. थोडं अजून मी पाणी घातलेलं होतं आणि मग छान मिक्स करून झाल्यानंतर त्याला झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. याच्यामध्ये आपण ना बारीक कट करून घेतलेल्या मिरच्या घातल्या ना तर त्याही खूप छान होतात. मी मध्ये कट करून घेतल्या, थोडं मीठ घातलेलं होतं याच्यात आणि आता ह्या मिरच्या याच्यात घातलेल्या आहेत, म्हणजे मसाल्याच्या मिरच्याही आपल्या वांग्यांसोबत तयार होतील आणि खाताना तर इतक्या छान लागतात ना ह्या मिरच्या याच्यामध्ये. एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही जर कधी या पद्धतीची वांग्याची भाजी बनवलेली नसेल तर. एक नंबर झालेली होती. आणि सोबतच आता मुलींची फरमाईश होती की आता एवढी सगळी छान मस्त भाजी बनवलेली आहे तर मग आम्हाला मस्त छान असा पराठा आहे ना तो बनवून दे याच्यासोबत खाण्यासाठी. तर मग मी आपली नॉर्मल जी कणिक मळलेली असते चपात्यांसाठी ती कणिक घेतलेली आहे. छान व्यवस्थित अशी चपाती लाटून घेतलेली आहे आणि चपातीवरती मग तेल लावून घेणार आहे व्यवस्थित छान सगळीकडे. आणि अशा पद्धतीने चपातीला दुमडून घ्यायची व्यवस्थित, जेणेकरून आपण जेव्हा तिला लाटू ना तर लाटताना गोल झाल्यानंतर व्यवस्थित छान लच्छा पराठ्यासारखं ते तयार होईल. आता पीठ लावून त्याला व्यवस्थित असं ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो तशाच पद्धतीने हलक्या हाताने हा पराठा लाटून घेणार आहे. मस्त छान होतो आणि अगदी म्हणजे आवडीने मुलं खातात. अशा पद्धतीने जर काही घरच्या घरी मुलांना आपण बनवून देत असलो तर हॉटेलचं जेवण तर मुलं विसरूनच जातील आणि शिवाय मुलांना असं काहीतरी नवीन असलं तर अजून जास्त पोटभर मुलं जेवत असतात. तर एका साईडला परतवून झाल्यानंतर दुसऱ्या साईडला परतलेला आहे. तेल किंवा तूप लावून आपण हा पराठा जो आहे ना तो शेकून घेऊ शकतो. तूप लावल्यानंतर तर अजूनच छान लागतो आणि अशी जेव्हा भाजी असेल त्यावेळेस असा काहीतरी पराठा त्याच्यासोबत आणि इतकं मस्त छान असं जेवण होतं ना ताईंनो, तर कायच सांगू तुम्हाला. तर मस्त छान असा बेत आमचा दुपारच्या जेवणाचा इथं झालेला होता आणि पराठाही इतका छान मस्त झालेला होता ना, सगळ्यांना अशाच पद्धतीने सेम मी पराठे इथे बनवून दिलेले होते आणि अशी वांग्याची भाजी तयार झालेली होती. आणि तेल तुम्ही बघू शकतात किती मस्त छान असं तेल सुटलेलं होतं. तर आता जेवण वाढून घेते. चला मग ताईंनो, तुम्ही कसली वाट बघत आहात? या मग पटकन मस्त छान अशी वांग्याची भाजी खायला. आणि अशा पद्धतीने हा जो लच्छा पराठा किंवा चपाती त्यांना बनवून दिलेली होती ती. तर मस्त छान असा बेत झालेला होता दुपारचा. सोबतच निंबू, आपल्याला कांदा वगैरे जे हवं असेल ते पण. माझ्या सासूबाईंनी हा गाजरचा हलवा पाठवलेला होता, त्यामुळे मग आम्ही गाजरचा हलवा एन्जॉय केला. गूळ घालून बनवलेला होता, तोही खूप छान आणि मस्त झालेला होता. संध्याकाळचं टायमिंग आहे, गुरुवार असल्यामुळे आमच्या इकडे भाजीपाला जो आहे तो गुरुवारी मिळतो. तर थोड्याफार भाज्या घ्यायच्या होत्या, जास्त काही आणलेलं नव्हतं कारण घरात होतं बाकीचं शिल्लक, ते सगळं खाली करून घेतलं. आणि कांदे आणलेले होते, कांदे संपलेले होते. तर वेळच्या वेळी व्यवस्थित छान स्वच्छ करून जर कांदे ठेवले तर मग याच्या खाली जी घाण पडते ना ती घाण होत नाही मग कांद्यांची. त्यामुळे लगे हात तिकडनं आल्यानंतर मग मी कांदे आधी निवडायला घेतले. म्हणजे जो काही कांद्यांची वरची साल आहे, जो पसारा आहे तो सगळा कचऱ्यात टाकता येईल आणि स्वच्छ असे कांदे व्यवस्थित असे भरून ठेवले. त्यानंतर ज्या काही भाज्या होत्या ना त्या लगे हात धुवून घेत आहे. म्हणजे ज्या वेळेस भाजी काढली आपण फ्रीजमधून आणि तेव्हा त्यावेळेस जर वेळ नसला, नाही धुतली तरी पण चालते मग, पण बाहेरून आणल्यानंतर भाज्या ज्या आहे ना त्या एकदा तरी स्वच्छ पाण्याने धुवून ठेवल्या म्हणजे टेन्शन नाही. तर आता सगळ्या भाज्या धुवून घेत आहे. टोमॅटो आणि काकडी, बीट, गाजर वगैरे अशा थोड्याफार भाज्या आणलेल्या होत्या. मेथी आणलेली आहे ती तर आता निवडायला बघू, वेळ मिळाला तर निवडेल, नाही तर मग उद्या वगैरे निवडली जाईल. आणि चला ताईंनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करताना हाईपचा ऑप्शन नक्की क्लिक करा ताईंनो. आणि व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच रोज येणारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.